हे बाळा, दमलास का रे काम करून? मला इथून बाहेर काढ ना. मी कधीची तुझीच वाट बघत होतो रे. मला काहीही नको तुझ्याकडून. मी तुला काहीच करणार नाही. फक्त तू एकदा हो म्हण, मी आपोआपच वरती येईल. मी वैतागलो रे इथं. कित्येक वर्षापासून इथंच आहे मी. घाबरू नको, तुला काहीच करणार नाही आहे मी. तू फक्त हो म्हण, मी आपोआपच वरती येईल.
अरे उखल लवकर.
अरे संदीप, अरे कुठे आहे तू?
काही नाही, बोल ना, बाहेर आहे मी. का बरं एवढा का घाबरलाय तू?
अरे भाई लय मोठा शॉट झाला डायरेक्ट, लय खतरनाक किस्सा झालाय भाई डायरेक्ट.
हा, बोल ना भाई, काय झालं लवकर सांग. इथं हार्ट अटॅक येऊन जाईल ना रे.
अरे भाई मी ना शेतात काम करून सावलीत बसला ना भाऊ,
हा, बोल ना, बोल ना, बोल ना.
तर भाई मला ना आवाज आला.
तुला मालगिरी फुकलाय का?
पागल झाला का? गोष्ट तर ऐक पूर्ण.
हा बोल, कशा आवाज आला तुला?
हो मी झाडाखाली बसेल होता, मला आवाज आला. ऐ मला बाहेर का आण, तो ती वाट पाहते, मला बाहेर का आण. हा
काय काय गोष्ट करतोय?
काय असेल भाऊ संदीप हे?
हम्म, अं, सोनं. हम्म, सोनं.
बापरे सोना.
शंभर टक्के सोनं. तुला जुन्या लोकांच्या गोष्टी ऐकल्या नाही का?
हा ऐकले भाई, म्हणजे माझ्यासोबत का सोनं बोलतीये?
हा भाई, शंभर टक्के सोनं बोलते तुझ्याशी.
मग आता कसं करू रे भाऊ मी? माझं जीव ब्याहतोय यार, मला तर काही होणार गिनार तर नाही ना?
तू एक काम कर, तू एक काम कर, तू जास्त टाइम घरी घरी थांबू नको. तू घरी ये, आपण कालच्या दिवशी अड्ड्यावर भेटू. ये तू लवकर घरी.
अहो रे भाऊ आलास मग मी फटक्यात घरी लगेच निघतो मी आता.
हम्म, हा, ये लवकर.
आता कसं करायचं यार आपण?
मी बोललाय माझ्या सूत्रांशी, तर म्हणे जर का असा जर तर आवाज येतोय बुवा, येऊ दे मला वरे, येऊ दे मला, असा आवाज आलाय मला.
हम्म
मग काही मागते का ते काही बली?
मग डायरेक्ट तर सध्या काही तसं काही मी पाहून आला तर डायरेक्ट.
तर ते शंभर टक्के धनात असेल बाई, धनात राहते ते शंभर टक्के.
मग आता काय?
मी त्यांच्याशी बोलला, ते म्हणत होते म्हणे मी अशा काही वस्तू देईन म्हणे तुले की ते तुमच्याशी डायरेक्ट बोलीन म्हणे, जसं आपण बोलू तसं.
हम्म हम्म
फक्त त्या ज्या गोष्टी ते आपल्याला देईन त्याची प्रक्रिया तुला करणं पडेल.
काही रिकामा काम तर होणार नाही ना भाऊ रे.
उद्या सकाळी अकरा वाजता तयार राह. येतो, तयार राहू अकरा वाजता.
ऐ ऐ कारण काही रिकामं काम तर होणार नाही ना यार, मलाही जीव राहतोय भाऊ, मजाक नाही करत आहे कधी.
तू भ्याव नको ना बे, मी आहे ना त्याबरोबर, काही टेन्शन नको घेऊ, मी आहे ना, सगळं करून घेऊ आपण. मग तू फक्त मला ते जागा जाव कोणती आहे जा,
पाय इकडे चाल, काही करू ना आपण, नाही तर चालतं घरी.
तू घाबरू नको मला फक्त.
पाय हं घ्या घ्या पाय ते जा, हे वाला झाड आहे.
हे का
हो
कुठे पैसे बघ.
मी या आधी बसून होता.
तू घाबरू नको रे, मी आहे. टेन्शन नको घेऊ, आपण बरोबर.
पण आवाज तर येतोय बघ.
तू टेन्शन नको घेऊ, घाबरू नको. तुला जे सांगेन तसं कर फक्त आता. बस तू आधी. बस, टेन्शन नको घेऊ, बस. मी आहे ना. बस बस, टेन्शन नको घेऊ, बस. हं? मिशन रिंग ना.
आवाज चांगला आहे.
मागे निंबू ठेव तुझ्यात, मला ठेव ठेव म्हणतात, ठेव ठेव. बस खाली खाली काय, बस खाली, बस खाली बस, बस खाली. आणि आता काल मी तुला मंत्र सांगितलं होता रात्री,
हम्म.
तो डोळे बंद कर आणि मनात घेत राहतो मंत्र. डोळे बंद कर.
अरे हे स्वप्न तर नाही यार.
नाही रे असा, अरे माझ्या डोळ्यावर तो विश्वास मला बी होत नाही, पण बाकी हे हकीकत आहे, आपण करून लावलं. आता पैसा पैसा राहील आपल्याकडे. बोलतो आता ना.
आद्या, बोल आद्या. काय काय असेल मग?
सोना. हे घे. ना मी चांगलं तसंच करायचं बरं. आणि या अगरबत्तीवर सफेद कलरचं लोबान लावू.
सगळं ठरल्याप्रमाणेच करायचं.
हां, बरं, तसंच करायचं सगळं.